तो व्यक्ती नाव घेतोय तुमचं आणि मग खरोखरच त्यांचा पाठिंबा आहे का त्याला?
संभाजी महाराजांची माझी चर्चा झाली नाही, कारण तो व्यक्ती नाव घेतोय. या विषयावर संभाजी महाराज माझं बोलणं झालेलं नाही.
बोलणार आहे तुम्ही त्यांच्याशी?
त्यांच्याशी बोलण्याचं कारण संबंध येणार नाही काही, कारण हा व्यक्ती नाव घेतो वेळोवेळी त्यांचं, आपण त्यांना कोणत्या आधारावर बोलणार? कारण आमची नगद नारायणगडावर श्रद्धा आहे, ते आमच्या अंतःकरणाचं देवस्थान आहे, हृदयाचं निष्ठेचं ठि ठिकाण आहे नगद नारायणगड संस्थान, आणि त्या नगद नारायणगड संस्थानचे ते उत्तराधिकारी आहेत. आणि याच्यामध्ये माझं प्रशासनाला, मीडियाला बंधू नाही आहे किंवा विनंती एवढीच आहे की त्या व्यक्तीचे तुम्ही कॉल चेक करू शकता. ह्याच्या पूर्णपणे याच्यामागे समोर प्रत्यक्ष बसून ऐकलेली व्यक्ती पण आमच्या साक्षीला आहेत आणि आमच्या वागदऱ्यातील जी बालगोपाळ मंडळी आहेत, विद्यार्थी सध्या अध्ययन गीतापाठ वगैरे करतात, ते पण सगळ्या मुलांनी ते वेळोवेळी त्याचे शब्द आणि गलिच्छ भाषेत बोलत असताना अधूनमधून तो प्रयोग आरा असाच की आरेकारीची भाषा करून मला की तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही, माझ्या पाठीमागं नारायणगडाचे उत्तराधिकारी आहेत.
त्याच्या पाठीमागं कोण असावं असं वाटतं तुम्हाला? म्हणजे
आता त्याच्या शब्दातून आणि त्याच्या त्या बोलण्यातून संभाजी महाराजांचा आणि कुमार महाराज ठोसर त्यांचा हात आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. कॉलवर पण तुम्हाला ते मिळू शकणार आहे, असं काही नाही. महाराष्ट्रामध्ये जी सध्या प्रतिमा चाललेली आहे किंवा जेवढे धार्मिक लोक आहेत, माझ्यावर प्रेम करणारा समाज आहे किंवा वारकरी बंधू आहेत, महाराज मंडळी आहेत, मी ज्या गुरुजनांकडे शिकलो आहे, ज्या संस्थेमध्ये अध्ययन केलेलं आहे, असे जेवढे काही वारकरी असतील, आमच्यावर प्रेम करणारा हा जो भाविक वर्ग आहे, त्यांना सर्वांना माझी विनंती आहे की हे कट रचवलेलं आहे जेणेकरून सत्यवान महाराजांची प्रतिमा मलिन होईल आणि ह्यांचं क्रेडिट काहीतरी कुठंतरी ह्यांना दोष लावण्यासाठी हेच घडवलेलं प्रकरण आहे. याच्यामध्ये आमच्याकडून असली कोणत्याही प्रकारची त्याला हानमार झालेली नाही, कोणत्याही प्रकारची धक्काबुक्की आम्ही त्याला केलेली नाही. उलट त्यांनी मुलाला हंजड हिंजड केलेली आहे आणि फक्त आमची प्रतिमा ढासळवण्यासाठी हा एक चाललेला कट आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की जर माझ्याविषयी जर तुमच्या अंतःकरणात काही विकल्प निर्माण होत असतील किंवा सत्यवान महाराज पण असं करू शकतात का, तर ते पूर्णपणे खोटं आहे. ते एक रचवलेला फार मोठा भयान कट आहे. त्या व्यक्तीला कुठं मारला असेल काय असेल याच्याविषयी आम्हाला काही माहिती नाही, पण तो मारल्याच्या नंतर आला आहे का काय झालं हे पण आम्हाला माहिती नाही. फक्त तो आमच्यापासून जाऊन त्याने असं काहीतरी कटकारस्थान रचवलेलं आहे.
शिवीगाळ केली, काही शिव्या वगैरे दिल्या, मग आता तुम्ही त्याच्यावर तक्रार देणार आहेत का, गुन्हा दाखल करणार आहेत का?
हा हा गलिच्छ सब तक्रारीचा गुन्हा म्हणजे आमची तक्रार असणार आहे, तक्रार असणार आहे त्याच्याविषयी, तक्रारीचा गुन्हा दाखल असणार आहे. कारण समोरचा व्यक्ती जर आमच्यावर विनाकारण जर कोणी आरोप करत असेल तर आम्हाला बी करणं गरजेचं आहे. जे शासनाचे नियम असतील त्या नियमात तर करावं लागेल. मग त्या हेतूने पण आम्ही पण तक्रारीचा गुन्हा दाखल केलेला आहे. रिपोर्ट याचं कारण असं आहे की आमच्या साक्षात असे काही व्यक्ती आहेत, रात्री त्याला त्या व्यक्तीच्या संदर्भातली व्यक्ती त्याला भेटण्यासाठी गेली, तो आता सध्या ॲडमिट सिव्हिल ॲडमिट करून घेऊन आमच्यावर त्याचे प्रयोग सुरू आहेत. म्हणजे जवळचे जे व्यक्ती आहेत त्याच्याजवळचे आणि असे संबंधितले व्यक्ती गेल्यानंतर वेळोवेळी नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आणि यांच्या जवळचे कुमार महाराज ठोसर म्हणून जे जे की त्या व्यक्तीच्या गावचे आहेत, चिखली या गावचे, तो जे व्यक्ती आहे ना मनोहर कचरू वारे, हे जे व्यक्ती त्या व्यक्तीच्या गावचे ते कुमार महाराज आहेत. आणि त्याचा वेळोवेळी फोन येतो आहे की तुम्ही घाबरू नका, तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत, खंबीरपणाने संभाजी महाराज पण तुम्हाला उद्या भेटण्यासाठी येणार आहेत, आणखी हे मीडियाच्या समोर आपल्याला प्रकरण न्यायचं आहे आणि त्या सत्यवाला गुंतवायचं आहे, तुम्हाला लागणारा खर्च असेल काय असेल हे आम्ही पुरवणार आहे. हे पूर्णपणे बोललेलं आहे आणि ह्याच्यात तुम्ही त्याचे कॉल पण चेक करू शकता.
या संदर्भात संभाजी महाराजांशी.